This is Channels Television's breaking news.
जमलेल्या माझ्या तमाम मराठी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, भाषणाला जरा दोन दिवस गॅप घेतली, म्हटलं जरा दोन तीन दिवस मुख्यमंत्र्यांना पण जरा शांतपणे झोपू देत. त्यांना पण प्रश्न पडला असेल काय सतत काय उत्तर द्यायची, भांबावलेत, समजत नाही त्यांना की काय उत्तर द्यायची. मला आता गेल्या दोन दिवसामध्ये मला अशा अनेक गोष्टी पत्रकार परि तुमच्या काही टेलिव्हिजन चॅनलच्या काही मुलाखती झाल्या माझ्या, आणि त्या मुलाखतींमध्ये मला त्यांनी विचारलं की मुख्यमंत्री असं बोलतायत, मुख्यमंत्री या, या गोष्टी म्हणतायत, माझी स्क्रिप्ट बारामतीहून आली आहे, शरद पवार मला चालवतायत, का आत्ता उभा राहिलो काय? मी जे या लोकांना गेल्या माझ्या सगळ्या सभांमध्ये जे मी प्रश्न विचारतोय या प्रश्नांची यांच्याकडे उत्तर नाही आहेत. कारण या भाजपवाल्यांचा जो मूळ पुरुष आहे तो इतकं खोटं बोलून ठेवलंय त्यांनी, म्हणजे मोदी इतकं खोटं बोलून ठेवले की त्यांना समजत नाहीये भाजपवाल्यांना आता हे सगळं ह्याचं समर्थन करायचं कसं, या गोष्टी बोलायच्या कशा, आणि मग त्याच्यावरती उत्तर देता येत नाहीत, मग ती उत्तर देता येत नाही, मग काय करायचं, मग हे असल्या काहीतरी गोष्टी बोलायच्या की यांना हे चालवतायत, त्यांना ते चालवतायत, यांना ह्या गोष्टी करतायत. आता म्हणे काहीतरी त्या माझ्या जुन्या क्लिप्स आता म्हणे काहीतरी त्या बाहेर काढतायत, जेव्हा मी काँग्रेसवरती टीका केली होती, हो केलीच होती, मी ती गोष्ट नाकारली नाही, नाकारणार पण नाही. ते नालायक होते असं सांगितलं गेलं म्हणून तुम्हाला आणलं, तुम्ही त्यांच्याहून नालायक निघालात. काय कॉम्पिटिशन चालू आहे? मेरी कमीज तुम्हारी कमीज से सफेद कैसी, त्या लेवलला सगळं चालू आहे का? तुम्ही जास्ती खोटं बोललात का मी जास्ती खोटं बोलतोय? दोन हजार चौदाच्या अगोदर काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे मी वाभाडे काढले आहेत, जेवढे भाजपवाल्यांनी पण काढले नव्हते. तेव्हा ते सत्तेमध्ये होते, त्यांचे वाभाडे काढले. आता तुम्ही सत्तेमध्ये आहात, तुमचे मी कपडे काढणार. मग मी त्या दिवशी मी बोललो नाही का मेळाव्यामध्ये, बोललो मी आपल्या, मी म्हणे कोण तर म्हणे शरद पवारांचा पोपट आहे. चला कपडे आम्ही यांचे काढले आणि ह्यांना आमचा पोपट दिसला. बोलण्यासारखं काय उरलं नाही, बोलण्यासारखं यांच्याकडे काय राहिलेलं नाहीये. त्याच्यामुळे जे तोंडाला येईल ते आपलं बोलायचं. माझ्या प्रश्नांची उत्तर द्या. हा देश जे प्रश्न विचारतोय त्याची उत्तर द्या. आणि विषय जर समजा शरद पवार असेल तर शरद पवारांच्या दिल्लीतल्या बंगल्यावरती कोणकोणत्या पक्षाचे कोणकोण खासदार तिकडे जाऊन दरवाजा ठकठकत असतात हे एकदा सांगा. बरं, लांब कशाला जा, मी मध्यंतरी जो मेळावा घेतला होता कदाचित विसरले असतील लोक, त्यावेळेला भा भाजपवाले म्हणजे फारसं त्यांनी लक्ष दिलं नसेल. त्या माणूस जाहीर सभांमधनं पण ही गोष्ट करेल याची त्यांना कल्पना नव्हती. मी आता एकोणीस मार्चच्या माझ्या आपल्या मेळाव्यामध्ये मी एक क्लिप दाखवली होती नरेंद्र मोदींची, की हेच नरेंद्र मोदी दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये बारामतीमध्ये काय बोलत होते आणि दोन हजार चौदाची निवडणूक संपल्यानंतर जेव्हा हेच नरेंद्र मोदी बारामतीमध्ये गेले त्यावेळेला हेच नरेंद्र मोदी त्याच शरद पवारांबद्दल काय बोलत होते, तुम्हीच बघा.
ये बारामती की रैली देख लीजिए, हवा का रुख क्या है पता चल जाएगा, चाचा भतीजे का क्या होगा।
ये विराट जनसागर दूसरी आजादी की लड़ाई लड़ रहा है, उसे यहां चाचा भतीजे से आजादी चाहिए.
ऐकलत?
दुख तो इस बात का है कि क्रिकेट के संबंध में तो आए दिन बयान देने के लिए उनको फुर्सत है, लेकिन मरते हुए किसान के लिए चिंता करने के लिए उनको फुर्सत नहीं है.
आता ऐक, थांब जरा. क्रिकेटमध्ये लक्ष घालतायत पण आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांबद्दल त्यांना काही वाटत नाहीये. काका आणि पुतण्या यांचं साम्राज्य बारामतीमधनं उद्ध्वस्त केलं पाहिजे, काढून टाकलं पाहिजे. बारामतीसाठी म्हणून ही दुसरी दुसरं स्वातंत्र्य आहे. ऐकलत ना? ऐकलत की नाही? आता पुढे लावा.
अमल करो ऐसा अमन में, जहां से गुजरे तुम्हारी नजरें वहां से तुम्हें सलाम आए. आज शरद राव जी का जीवन देखते हुए लगता है कि जहां भी उनकी नजर गुजरेगी सब दूर से उनको सलाम आएगी. शरदराव रचनात्मक कामों की कोख से पैदा हुए राजनेता है. अधिकतम उनका समय रचनात्मक कार्यों में लगा हुआ है. आज भी कोई बारामती जाकर के देखेगा तो चारों तरफ कुछ न कुछ रचनात्मक गतिविधियों में शरद पवार की महक आएगी. मुझे सामने जाकर के शरद राव को पूछना चाहिए कि शरद राव जी, आपको क्या लगता है, आपका अनुभव है, इसका रास्ता कैसे मिला? उस भूमिका को मैं हमेशा महत्व देता आया हूं. और जैसे भी शरद राव जी बता रहे थे कि मैंने उनको गुजरात बुलाया था, हकीकत तो वो दिखा करके मैं उनसे जानना चाहता था कि अभी कुछ कमी रह गई तो मुझे बताइए, मैं ठीक करना चाहता हूं, मैं सीखना चाहता हूं. और बहुत लोग, कम लोगों को मालूम होगा,
ऐका,
शायद महीने में दो तीन बार मेरी और शरद राव की बात न हुई हो, ऐसा कोई महीना नहीं गया होगा.
राज्य सरकार में बड़ी कठिनाइयां बहुत बहुत रहती थी, भारत सरकार से परेशानियां ही परेशानियां होती रहती थी, तो मैं फिर शरद राव को बीच में डालता था और वे भी दलगत राजनीति से ऊपर उठ करके केंद्र सरकार का राज्य से कैसा रवैया होना चाहिए उसकी उत्तम भूमिका अदा करते थे। और मैं आज बारामती में उनके उस योगदान के लिए सार्वजनिक रूप से अभिनंदन करना चाहता हूं।
और मैंने देखा है शरद राव जी को, वो कितनी राजनीति की आपाधापी में क्यों न हो, दिन में कितने ही राजनीतिक उठापटक के दबाव के नीचे क्यों न हो, लेकिन अगर किसान की बात आ जाए, खेती की बात आ जाए, तो तुरंत एक्टिव होकर के उस काम को हाथ में ले लेते हैं। इतना उनका डेडिकेशन, उनका इस डेडिकेशन को मैंने देखा है। और इस फरवरी में सार्वजनिक जीवन में पचास वर्ष जनप्रतिनिधि का उनका समय हो रहा है। मैं अभी से बधाई देता हूं, पचास साल तक विदाउट ब्रेक जनप्रतिनिधि के रूप में चुन करके आना, चुनाव जो लड़ते हैं जीतते हैं, उनको पूरा पता है कि किस प्रकार से जिंदगी जीनी पड़ती है। शरद राव जी ने जी करके दिखाया है और एक बहुत उत्तम उदाहरण सभी सार्वजनिक जीवन के लोगों के लिए एक उत्तम उदाहरण उन्होंने प्रस्तुत किया है। शरद राव का एम एल ए और एम पी वाला मामला है, अपने आप में बड़ी विरासत है, सार्वजनिक जीवन की एक बहुत बड़ी पूंजी है, बहुत बड़ी विरासत है।
आता ऐका,
मैं व्यक्तिगत रूप से शरद राव का अत्यंत आदर करने वाले व्यक्तियों में से रहा हूं। मैं गुजरात का मुख्यमंत्री था, वो हमेशा मुझे उंगली पकड़ करके चलाने में मेरी काफी मदद करते रहे हैं और ये बात सार्वजनिक रूप से स्वीकारने में मैं गर्व अनुभव करता हूं।
आता काही बोलायचंय का भाजपवाल्यांना? त्यांचं बोट धरून मी या सगळ्या गोष्टी शिकलो असं जर समजा पंतप्रधान देशाचे सांगत असतील, हे आरोप माझ्यावर करतायत, किती झोंबलं असेल, किती त्रास होत असेल या गोष्टींचा आपल्याला कळू शकतो. याचं कारण सगळं वारं बदललेलं आहे, वारं फिरलेलं आहे सगळं. दोन हजार चौदाची ती लहर, त्या गोष्टी आता राहिलेल्या नाहीत, हे त्यांनाही कळून चुकलंय आणि त्यामुळे वाटेल ते बोलायचं. म्हणजे परवा दिवशीची मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. एक बातमी आली, पण त्या बातमीच्या अगोदरचा मी एक मुद्दा म्हणून तुम्हाला संदर्भ देतो की एखाद्या गोष्टी ज्या वेळेला घडत असतात, होत असतात, त्यावेळेला तुम्हाला त्या बरोबर उचलायच्या असतात की त्यातनं काय आपण नक्की आपण बघतो आहोत. एखादी घटना घडते, एखादी बातमी येते, ती घटना होणं, घडणं आणि ती एखादी बातमी येणं, एखादा कोण कोणतरी माणूस बोलणं, यातनं काहीतरी जे आपण उचलायला पाहिजे, बरोबर काय गोष्ट आहे, ही नेमकी काय आहे हे कळलं पाहिजे आणि ते समोरच्यांना समजवलं पाहिजे. उदाहरणार्थ गुजरातच्या विधानसभेची निवडणूक झाली आणि गुजरातची आत्ता एक वर्ष दीड वर्ष झालं असेल मला असं वाटतं, आणि गुजरात विधानसभेची ज्यावेळेला निवडणूक झाली त्याचे रिझल्ट आले. म्हणजे दोन हजार चौदाला ज्या प्रकारचं मतदान भारतीय जनता पक्षाला गुजरातमध्ये झालं होतं ते मतदान जर समजा आपण पाहिलं, त्याचा विचार जर समजा आपण केला तर ह्या गेल्या विधानसभेला भारतीय जनता पक्षाच्या एकशे पासष्ट जागा यायला पाहिजे होत्या विधानसभेला, त्यांचे आमदार यायला पाहिजे होते. आले किती? नव्याण्णव. काँग्रेस साधारणपणे एक्क्याऐंशी ब्याऐंशी पर्यंत वाढली. तिथे जर समजा गुजरातमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने जर त्यांचे उमेदवार उभे केले नसते तर कदाचित आज चित्र वेगळं असतं, गुजरातमध्ये देखील काँग्रेसची सत्ता असती. म्हणजे नरेंद्र मोदींच्या होम ग्राउंडवरती, बाकीची राज्य तर सोडूनच द्या, नरेंद्र मोदींच्या होम ग्राउंडवरती एकशे पासष्ट जागा जिकडे यायला पाहिजे होत्या तिकडे जर नव्याण्णव जागा येत असतील तर एकूणच देशामधली परिस्थिती काय असेल याचा अंदाज आपल्याला बांधता येतो. आणि त्याप्रमाणे जर समजा पुढे बघितलं तर त्याच्यानंतरच्या ज्या काही निवडणुका झालेल्या आहेत, मग त्या कर्नाटकच्या असतील, मध्य प्रदेशच्या असतील, राजस्थानच्या असतील, मग छत्तीसगडच्या असतील, प्रत्येक ठिकाणी काँग्रेस निवडून आली.
साधारणपणे एखाद्या बातमीचा जर समजा तुम्ही कानोसा घेतला आणि त्याच्यावरती जर विचार केला तर तुमच्या असं लक्षात येतं की हे नक्की हे प्रकरण काय आहे. आत्ताच काल परवाकडे आलेली एक महत्त्वाची बातमी, मला माहिती नाही की त्या वर्तमानपत्रांमध्ये किंवा चॅनल्समध्ये त्या बातमीचं अनालिसिस झालं की नाही नीट, आणि ती बातमी आहे मुकेश अंबानी यांनी दक्षिण मुंबईतल्या मुरली आपला तुमचा मिलिंद देवराला जाहीर पाठिंबा दिला. तुम्ही एवढंच पाहिलं. हा नुसता मिलिंद देवरा दिलेला पाठिंबा नव्हता. जर समजा उद्या असं पकडूया की मुकेश अंबानींना जर समजा मिलिंद देवराला मतदान करायचंय, मतदान करून आले असते, बरोबर की नाही? लोकांसमोर जाहीररित्या बोलण्याचं काय कारण आहे? मुकेश अंबानी आणि उदय कोटक, हे मुकेश अंबानी म्हणजे मी तुम्हाला परत सांगून ठेवतो तुम्हाला, मुकेश अंबानी म्हणजे उद्धव ठाकरेंचे अत्यंत जिवलग मित्र.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा.